शेतकरी कर्जमाफी प्रक्रियेला वेग, पण रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांचं काय? जाणून घ्या सविस्तर अपडेट्स. अशा शेतीविषयक व्हिडिओसाठी आपल्या S M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक व शेअरही करा. शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची चर्चा जोरात सुरू आहे. सरकारकडून हालचाली वाढल्या आहेत आणि अनेक ठिकाणी बँकांचे अधिकारी तुमच्या दारात येऊन माहिती गोळा करत असतील. पण नेमकं काय चाललंय? कोणाचं कर्ज माफ होणार? ज्यांनी इमाने इतबाने कर्ज भरले त्या रेग्युलर शेतकऱ्यांना काय मिळणार? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाजगी बँका आणि नॅशनलाइज बँकांचं काय? या सविस्तर सर्व प्रश्नांची उत्तरं अगदी सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी ही ब्लॉग पोस्ट नक्की वाचा. इथे तुम्हाला केवळ वरवरची माहिती नाही, तर जमिनीवर काय घडतं याची खरी परिस्थिती समजेल. कर्ज समिती आणि जिल्हा बँकेची लगबग. सध्या सरकारने नेमलेली कर्जमाफी समिती ॲक्शन मोडमध्ये आली आहे. प्रामुख्याने जिल्हा बँकेमार्फत शेतकऱ्यांकडे किती कर्ज आहे, यातील चालू कर्ज किती आणि थकीत किती यांचा संपूर्ण आराखडा तयार करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. या प्रक्रियेत तुमचा म्हणजे शेतकऱ्यांचा थेट सहभाग महत्त्वाचा ठरत आहे. बँकेचे अधिकारी तुमच्याकडे येऊन कागदपत्रांची मागणी करत आहेत. यामध्ये प्रामुख्याने खालील गोष्टी मागितल्या जात आहेत: सातबारा उतारा, पॅन कार्ड I D, तसेच farmer I D, Aadhaar card, जिल्हा बँकेचे पासबुक. ज्या प्रकरणामुळे मूळ कर्जदार शेतकरी मयत झालेले आहेत, जिथे वारसाकडून काही विशिष्ट कागदपत्रांची पूर्तता पूर्ण खातरजमा केली जात आहे, त्यामुळे बँकांनी काही कागदपत्रे मागितली तरी योग्य शहानिशा करून जमा करणे गरजेचे आहे. खाजगी आणि राष्ट्रीयकृत बँकांचं काय? इथे खरी मेख आहे. दोन हजार सतरा किंवा दोन हजार एकोणीसच्या कर्जमाफीमध्ये खाजगी आणि राष्ट्रीयकृत बँकांचा समावेश होता. मात्र सध्याच्या घडीला जे अपडेट समोर येत आहेत त्यानुसार फक्त जिल्हा बँकांचा कर्जमाफीच्या प्रक्रियेत आदेश किंवा सूचना मिळाल्याचे दिसत आहे. जेव्हा नॅशनलाइज आणि खाजगी बँकांकडे विचारणा केली जाते तेव्हा आम्हाला सरकारकडून कोणताही जी आर आलेला नाही असे सांगून हात वर केले जात आहेत. इतकेच नाही तर काही बँकांचे मॅनेजर तर शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेले सोयाबीन किंवा कापसाचे पैसे परस्पर कपात करून घेत आहेत किंवा त्या पैशावर होल्ड लावत आहेत. हे पैसे अडवताना ते कर्जमाफीचे कारण पुढे करत असले तरी ते पूर्णपणे चुकीचे आहे. याविरोधात शेतकऱ्यांनी आवाज उठवणे गरजेचे आहे. रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांची पुन्हा निराशा. ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्ज भरले आहे त्यांच्या मनात धाकधूक आहे की यावेळी तरी न्याय मिळणार का? पण सध्याची परिस्थिती पाहता सरकार पुन्हा एकदा जुन्याच धोरणाप्रमाणे वागण्याची शक्यता आहे. नियमित कर्ज भरणाऱ्यांच्या तोंडाला पुन्हा एकदा प्रोत्साहनपर अनुदान लावले जाण्याची दाट शक्यता आहे. शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आम्हाला तुटपुंज प्रोत्साहनपर अनुदान नको आहे, कारण मागच्या वेळी जाहीर झालेले अनुदान सुद्धा अजून अनेकांच्या खात्यात जमा झालेले नाही. आरबीआयच्या नियमांचं कारण पुढे करून सरकार दिशाभूल करत असल्याचं मत जाणकारांनी व्यक्त केलं आहे. जर राज्याची इच्छाशक्ती असेल तर नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात त्यांनी भरलेल्या कर्जाइतकी रक्कम सरकार जमा करू शकते, पण तसे होताना दिसत नाही. आकडेवारी काय सांगते? सहकार विभाग आणि समितीच्या प्राथमिक माहितीनुसार चालू आणि थकीत असे दोन्ही मिळून फक्त पीक कर्जाचा विचार केला तर राज्यामध्ये जवळपास पस्तीस ते छत्तीस कोटी हजार रुपये थकीत आहेत. दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात झालेली दीड लाख पर्यंतची कर्जमाफी सुद्धा याच रकमेच्या आसपास होती. अहवाल कधी येणार? तर मित्रांनो, या संपूर्ण प्रक्रियेचा म्हणजेच कोणत्या बँकांचे कर्ज माफ होणार आणि ते कशा पद्धतीने होणार याचा सविस्तर अहवाल कर्जमाफी समिती एप्रिलच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात सादर करणार आहे. तोपर्यंत शेतकऱ्यांनी सावध राहणे, बँकांनी मागितलेली माहिती योग्य त्या खाते खातरजमेनंतर देणे आणि नॅशनलाइज बँकेकडून होणाऱ्या सक्तीच्या वसुलीला विरोध करणे आवश्यक आहे.